सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कामगार हक्क, सामाजिक न्याय आणि संघटन क्षेत्रात कार्य करणाऱ्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि ज्येष्ठ कामगार नेते रामबाबा बाबूराव पठारे यांना महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. Mumbai त झालेल्या भव्य समारंभात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री संजय राठोड आणि मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते हा पुरस्कार रामबाबा पठारे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाशिकचे सुभाष बोराडे यांना देखील समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. या गौरव सोहळ्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये सर्व पक्षाच्या वतीनं नाशिक रोड येथील बुद्धविहार या ठिकाणी रामबाबा पठारे आणि समाजभूषण पुरस्कार प्राप्त सुभाष बोराडे यांचा जंगी सत्कार करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा आणि शहरात माथाडी कामगार, औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामगार तसेच असंघटित कामगारांच्या हक्कासाठी झटणारे नेते म्हणून रामबाबा पठारे यांची उत्तर महाराष्ट्रातील कामगार नेते म्हणून ओळख आहे. अनेक कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय ठरलेलं आहे. तसेच सुभाष बोराडे यांचे कार्य देखील त्यांच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यामुळे शासनाच्या समाजभूषण सारख्या प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. यावेळी समाजभूषण पुरस्कार प्राप्त रामबाबा पठारे आणि सुभाष बोराडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सामाजिक न्याय विभागाकडून आदरणीय समाज चे मंत्री आदरणीय शिरसाट साहेब यांनी आम्हाला जो समाजभूषण देऊन आमच्या जिल्ह्यामध्ये जी मान शान वाढवली, त्याबद्दल आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय आमचे कैलास भाऊ तेलुरे, किरण भाऊ लोखंडे, संजय भाऊ सांबळे, संजय नाना भालेराव, शेखरजी भालेराव या सर्वच टीमने आमचा नाशिक रोड बुद्ध या ठिकाणी या कार्यक्रम ठेवून आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी या सर्व समितीचा आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी बोराडे आणि रामबाबा पठारे या दोघांचा बी या ठिकाणी समाजाच्या वतीने जो सत्कार होत आहे, हा सत्कार ज्यांनी ह्या उभ्या आयुष्यात आपल्या लेकरा बाळांची, आपल्या घरच्याची पर्वा न करता समाजासाठी रात अहोरात्र कष्ट करून समाजासाठी लढा दिला, या माध्यमातून त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी भेटलेला आहे. पुरस्कार भेटणं म्हणजे खरंच मोठी बात आहे. हे जे कार्य करतात, आपल्या लेकरा बाळाची पर्वा न करता, आपल्या संसाराची पर्वा न करता, संसाराची सर्व राख रांगोळी करून हे माझे मित्र, हे माझे बंधू यांना हा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार भेटलेला आहे. त्याबद्दल मी यांचं अभिनंदन करतो. जय हिंद.
आज या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील आमचे मित्र आणि सहकारी आदरणीय रामबाबा पठारे, त्याचप्रमाणे सुभाषजी बोराडे यांचा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने या ठिकाणी गौरव झाला आहे आणि निश्चितपणानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना याचा सार्थ अभिमान आहे की अनेक वर्ष या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी मोलाचं असं योगदान दिलं, दीनदलित दुबळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश येऊन सामाजिक भावनेतून काम करून त्यांनी आज या ठिकाणी या पुरस्काराचे खरे मानकरी ठरलेले आहे. निश्चितपणानं त्यांनी जे काही आपल्या उभ्या आयुष्यामध्ये आपल्या परिवाराची, कदाचित आपल्या मुलाबाळांची पर्वा न करता दुसऱ्यांसाठी धावून जाणं, तोच आपला खरा एक वारसा आहे हे मनाशी बाळगून त्यांनी अविरतपणे या ठिकाणी काम केलं आणि त्याचंच फळ म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेतली आणि त्यांना या पुरस्काराने सन्मानित केलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचा तद्वत जे काही जे पुरस्कर्ते आहे त्यांनी जे चांगलं काम केलेलं आहे त्यांचा या ठिकाणी खूप असा म्हणजे एक अभिनंदनपर या ठिकाणी त्यांना शुभ आशीर्वाद देतो आणि त्यांच्या हातून या पुढील काळामध्ये अनेक समाजोपयोगी चांगले कामकाज घडो अशा या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय श्री.
मध्ये केलेल्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं आमच्या चळवळीतील सहकारी मित्र रामबाबा पठारे व सुभाष बोराडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित केलंय. मी नाशिक जिल्ह्यातील तमाम फुले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे, माजी नगरसेवक संजय भालेराव, दीपक नन्नवरे, कैलास तेलोरे, विष्णू साळवे, किरण लोखंडे, शेखर भालेराव, किशोर खडताळे, बाळासाहेब शिंदे, सागर शिरसाट, सनी रोकडे, महेंद्र भगुरकर, संदीप काकळीज, आकाश भालेराव, शानू निकम, चंद्रकांत भालेराव, पगारे सर, संतोष पाटील, विजयराज पगारे, प्रकाश पगारे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिकांची उपस्थिती होती. Sunny Kale, Nashik news, Nashik road.